जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, कृती आणि ॲक्शन घेऊन स्वतःला सिद्ध करा. वादविवाद आणि भांडण करू नका. एखाद्या व्यक्तीला जर काही पटवून द्यायचं असेल तर तुम्हाला त्याच्याशी वाद घालण्याची गरज नाही, कारण त्याने त्याचे विचार कधीच बदलणार नाहीत. पण तुमची शक्ती मात्र नक्कीच वाया जाईल. जसे तुम्हाला तुमची मतं आहेत तसेच त्यालाही असतील आणि जर तो स्वतःच्या मतांवर ठाम असेल तर तो माघारही घेणार नाही. ज्या व्यक्तीला ज्ञान कमी असतं आणि त्याला हे माहीत असतं की तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त हुशार आहात, तर तो तुमच्याशी मोठ्या आवाजात बोलेल आणि खोटे पुरावे प्रस्तुत करून तुम्हाला खाली पाडण्याचा तसेच स्वतःला मोठं सिद्ध करण्याचा प्रयत्न करेल. अशा लोकांना तुम्ही पटू तर शकणार नाहीत, पण इथे तुम्हाला त्यांच्या जाळ्यात अडकण्यापासून स्वतःला वाचवायचं आहे. पण ते स्वतःला कसं वाचवावं? तर मित्रांनो, त्यांच्याशी वाद घालण्यात शक्ती वाया न घालवता त्यांच्यासमोर स्वतःला अज्ञानी दाखवा आणि त्या शक्तीचा वापर तुमची ध्येय पूर्ण करण्यासाठी करा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या ध्येय प्राप्तीसाठी किती मेहनत करता, किती काम करता याचा उल्लेख चुकूनही कुणासमोर करू नका. तुम्ही फक्त तुमचं काम अगदी शांतपणे करत राहा. काम पूर्ण होण्याआधीच त्याच्याबद्दल कोणालाही सांगायची घाई करू नका. तुम्ही तुमच्या कामासाठी कोणते नियम वापरता, कोणत्या आयडियाज वापरता, तुमचं प्लॅनिंग काय आहे याविषयी कोणालाही काहीच सांगू नका, कारण लोक तुमच्या आयडिया तुमच्याच विरोधात वापरू शकतात. लोकांना इम्प्रेस करण्यासाठी काहीच करू नका. तुम्ही कितीही हुशारीने काम केलं तरी लोक त्यात चुका काढून दाखवतील आणि तुमचं खच्चीकरण करण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही तुमच्या यशाचं सिक्रेट सिक्रेट म्हणूनच ठेवाल तोपर्यंतच लोकांना त्याचं आकर्षण वाटेल आणि तुमची पावर वाढेल. कारण जेव्हा लोकांना तुम्ही केलेले कष्ट कळतात तेव्हा त्यांना रिझल्टमध्ये इतका इंटरेस्ट नसतो. उदाहरणार्थ, एका जादूगाराचे खेळ बघून तुम्ही आश्चर्य करता, गोंधळून जाता, त्याचं कौतुक करता. पण जेव्हा तुम्हाला त्याच्या ट्रिक्स माहिती पडतात तेव्हा तुम्ही त्याच्या कामाचं कौतुक करत नाहीत. पुन्हा तुम्ही त्याचा खेळ बघण्यात इंटरेस्ट दाखवत नाहीत. जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत आपलं काम अगदी शांतपणे करत राहा. मित्रांनो, मूर्खांसमोर मूर्खच बनून राहा. जी लोक स्वतःला जरा जास्तच हुशार समजतात, वास्तवात ते सर्वात मोठे मूर्ख असतात. हुशारी दाखवण्याच्या नादात ते अशी काही कामं करून जातात ज्यामुळे त्यांनाच नुकसान उचलावं लागतं. अशा लोकांसमोर जर तुम्ही एका मूर्ख व्यक्तीप्रमाणे वागलात तर ते स्वतःला आणखीन जास्त स्मार्ट समजू लागतात आणि तुम्हाला कमी लेखून तुमचा हेतू जाणून घ्यायचा प्रयत्नही करत नाहीत. अशा लोकांना तुम्ही सतत ही जाणीव करून द्या की तेच तुमच्यापेक्षा जास्त हुशार आणि बुद्धिमान आहेत. जे काम ते अगदी सहजपणे करू शकतात ते काम करायला तुम्हाला कधीच जमणार नाही. त्यामुळे ते तुम्हाला अजूनच मूर्ख समजू लागतात आणि तुम्ही काय करताय, कसं करताय, तुमचं नेमकं प्लॅनिंग काय आहे या सर्व गोष्टी जाणून घेण्यात ते इंटरेस्टेड नसतात. आता तुम्हाला तुमच्या कामात डिस्टर्ब करणारं कोणी नसतं, त्यामुळे तुम्ही तुमचं काम अगदी आरामात करू शकता. तुम्ही लहानपणी ससा आणि कासवाची गोष्ट ऐकली असेलच आणि ती गोष्ट इथे अगदी बरोबर लागू होते. तुम्हाला माहीत असेल की ओव्हर कॉन्फिडन्समुळे सशानेच कासवाला कमी लेखलं आणि शेवटी तो शर्यत हरला. तसंच तुम्ही सुद्धा स्वतःला जास्त हुशार समजणाऱ्या लोकांना स्वतःबद्दल ओव्हर कॉन्फिडन्स होऊ द्या, तेव्हा तुम्ही त्यांना आरामात हरवू शकता. आणि जेव्हा तुमचं यश जगासमोर येईल तेव्हा तुमच्या प्रती लोकांचा दृष्टिकोन लगेच बदलला जाईल. कालपर्यंत जी लोक तुम्हाला मूर्ख समजून हिनावत होती तीच लोक तुमच्या सक्सेसला बघून तुम्हाला सन्मान देतील आणि तुमची किंमत करतील. मित्रांनो, सतत उपलब्ध राहू नका. तुमच्या अनुपस्थितीची लोकांना किंमत कळू द्या. तुम्ही स्वतःला जितकं जास्त जगाला उपलब्ध करून देता तितकीच तुमची किंमत कमी होते. लोक जेव्हा तुम्हाला रोज बघतात, रोजच तुमच्याशी बोलतात, तुमचं बोलणं ऐकतात, तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी एक सामान्य माणूस बनून जाता. आणि म्हणूनच काही दिवस जर तुम्ही दिसला नाहीत तर तुमच्याबद्दल कुणी साधं बोलतही नाही. लोकांच्या नजरेत स्वतःचा रिस्पेक्ट आणि किंमत वाढवायची असेल तर तुम्हाला स्वतःवर थोडे बंधन आणावे लागेल. तुम्ही जितके कमी दिसाल तितकी जास्त तुमची चर्चा होईल. लोकांसाठी नेहमीच उपलब्ध राहू नका, नाहीतर ते तुम्हाला रिकामा टेकडा माणूस समजतील. आधी जबाबदारीने स्वतःचे काम करा आणि मगच उरलेला वेळ इतर लोकांना द्या. यामुळे लोक तुमची आणि तुमच्या वेळेचा सन्मान करतील. लोक फक्त टाइमपास करण्यासाठीच तुमच्याशी भेटतील, तुम्हाला बोलतील. पण मित्रांनो, स्वतःला इतकंही फ्री ठेवू नका. हे लक्षात ठेवा की कोणताही मोठा कार्यक्रम किंवा पार्टीमध्ये गेलात की लोकांनी अरे वा, हा पण आला आहे असंच म्हणायला पाहिजे. अरे देवा, हा पुन्हा आला का असं वाटायला नको.
मित्रांनो, एक खूपच सुंदर राज्य होते. त्या राज्याचा राजा खूपच उदार, धर्मात्मा आणि आपल्या प्रजेवर प्रेम करणारा होता. तो आपल्या प्रजेच्या सुखासाठी राज्यामध्ये अनेक योजना राबवत होता आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे आणत होता. त्याने एक नवीन कायदा आणला. हा अमुक अपराध केल्यानंतर गुन्हेगाराला राज्यातून बाहेर काढले जाईल. कायदा तोडणाऱ्या अनेक दुष्ट लोकांना त्याने राज्याच्या बाहेर हाकलून दिले. राज्यामध्ये चोहीकडे सुख, शांती आणि समृद्धीचे वातावरण होते. पण एक दिवस चुकून तोच अपराध राजाकडून घडला. राजाला खूप दुःख झाले. राजाने ठरवले असते तर तो गुन्हा लपवू शकला असता, पण राजा प्रामाणिक होता. दुसऱ्या दिवशी दुःखी मनाने तो राजदरबारात उपस्थित राहिला आणि त्याने सर्वांसमोर आपला अपराध मान्य केला. त्याने शब्दात आदेश दिला की मी अपराधी आहे आणि मला या अपराधाची शिक्षा झालीच पाहिजे. दरबारात उपस्थित असलेले सगळे मंत्री एवढ्या महान राजाला गमावू इच्छित नव्हते, पण राजा आपल्या निर्णयावर ठाम होता. त्याने शब्द स्पष्टात सांगितले, जर राज्याच्या कायद्याचे मीच पालन केले नाही तर मग सामान्य जनता त्याचे कसे पालन करेल? त्यामुळे मला या राज्यातून निघून जावंच लागेल. शेवटी सर्वांच्या सहमतीने हा निर्णय घेण्यात आला की राजाला राज्यातून बाहेर काढले जाईल. पण आता प्रश्न हा होता की पुढचा राजा कोणाला बनवायचं? त्या राज्यामध्ये प्रजेमधील योग्य व्यक्तीला शोधून राजा करण्याची प्रथा होती. जोपर्यंत नवीन राजा मिळत नाही तोपर्यंत त्या राजाला कार्यभार सांभाळण्याची विनंती केली गेली आणि ही गोष्ट त्या राजाला इच्छा नसताना मान्य करावी लागली. त्या काळात आजसारखे मतदान करून निवडणूक घ्यायची प्रथा नव्हती. असे नाही की त्यांना निवडणुकीची ही प्रथा माहीत नव्हती, पण त्यांना हे ठाऊक होते की ही पद्धत एवढी प्रभावशाली नाही, कारण हाव, भ्रष्टाचार आणि खोटा प्रचार करून एखादा नालायक सुद्धा निवडून येऊ शकतो. त्यामुळे व्यक्तीचे सद्गुण पाहूनच त्याला निवडावे हा निकष होता. जो कोणी सर्व क्षेत्रात आपली योग्यता सिद्ध करायचा त्यालाच लोक निवडायचे. जेवढा त्या राज्याचा राजा धर्मात्मा होता तेवढाच त्या राज्याचा पंतप्रधान सुद्धा बुद्धिमान होता. त्याने नवीन राजाच्या निवडणुकीचा दिवस निश्चित केला आणि संपूर्ण राज्यामध्ये ही घोषणा केली की जो कोणी या निश्चित केलेल्या दिवशी सकाळी दहा वाजता राजमहालामध्ये येऊन महाराजांना सर्वात आधी भेटेल त्याला राजा बनवले जाईल. राजमहल मुख्य शहरापासून दोन मैलांच्या अंतरावर एका डोंगरावर होते, पण त्याचे सर्व दरवाजे उघडले गेले. आतमध्ये जाण्यासाठी कोणालाही बंदी नव्हती. राजाची बसण्याची व्यवस्था सुद्धा मोकळ्या जागेत केली गेली होती आणि ते ठिकाण घोषणेदरम्यान सगळ्यांना सांगण्यात आले होते. राजाच्या निवड प्रक्रियेच्या दोन दिवस आधी पंतप्रधानाने संपूर्ण शहर खाली केले आणि त्याला सुंदर अशी सजावट केली.
सगळ्या प्रकारचे ऐशोआराम आणि भोगविलासाच्या वस्तू पूर्ण शहरामध्ये जागोजागी ठेवल्या गेल्या आणि ते घेण्याची सगळ्यांना सूट होती. कोणाकडून कसलीही किंमत घेण्यात येणार नव्हती. सर्व काही मोफतच होते. कुठे मेवा मिठाईचे भांडार लागले होते तर कुठे खेळ तमाशा चालले होते. कुठे आरामासाठी मखमली पलंग ठेवले होते तर कुठे सुंदर वस्त्र दागिने फुकट मिळत होते. सुंदर आणि मादक तरुणी लोकांच्या सेवा सत्कारासाठी जागोजागी उभ्या होत्या. जागोजागी राजकीय नोकर हातात दूध आणि सरबत घेऊन उभे होते. अत्तराच्या शिंपणाने आणि चंदनाच्या सजावटीमुळे पूर्ण शहर सुगंधित झाले होते. शहराचा प्रत्येक कोपरा असा सजवला गेला होता जसा काही तो राजमहलच आहे. निवडणुकीच्या दिवशी सकाळपासूनच राज्याचे सर्व दरवाजे उघडले गेले आणि लोकांना त्या सजवलेल्या शहरामध्ये प्रवेश करण्याची परमिशन दिली गेली. शहराच्या बाहेर थांबलेली प्रजा जेव्हा आतमध्ये आली तेव्हा ती सर्व सजावट पाहून अचंबित झाली. फुकटचे सरबत, दूध सर्वजण पिऊ लागले. कोणी मिठाईच्या दुकानावर आपला मोर्चा वळवला तर कोणी सिनेमा बघायला गेला. कोणी फुकटचे दागिने आणि कपडे घेण्यात व्यस्त झाले तर काही सुंदर युवतींच्या गळ्यात हात टाकून नाचू लागले. सगळेजण आपापल्या आवडीनुसार सुखसामग्रीचा उपयोग घेऊ लागले. दोन दिवस आधीच सर्व प्रजेला हे सांगण्यात आले होते की राजाला भेटण्याची वेळ ठीक दहा वाजताची आहे आणि या वेळेनंतर पोहोचणाऱ्याला राजा होता येणार नाही. शहराची सजावट आणि सुखसुविधा फक्त काही काळासाठीच असणार आहेत. एक ठराविक कालावधीनंतर ह्याला काढून टाकण्यात येईल. शहराचा असा एकही व्यक्ती नसेल ज्याला ही गोष्ट सांगितली गेली नसेल. सगळ्यांनी हे कान उघडे ठेवून ऐकले सुद्धा होते. पण शहराच्या सजावटीमुळे आणि सुखसामग्रीमुळे सगळेच मोहात पडले होते. कोणालाही ते सोडण्याची इच्छा होत नव्हती. राजा होण्याच्या गोष्टीला लोकही भावनेने पाहू लागले. काही लोक विचार करत होते की बाकीच्यांना पुढे जाऊ दे, मी पळत पळत त्यांच्या आधी पोहोचेल. तर काही लोक विचार करत होते की अजून तर बराच वेळ बाकी आहे. काही लोक विचार करत होते की या मिळालेल्या वस्तू आताच घेतलेल्या बऱ्या, जर राज्य मिळाले नाही तर हे सुद्धा हातातून निघून जाईल. काही जण तर राज्य मिळण्याच्या गोष्टीची थट्टामस्करी करू लागले. ते म्हणायला लागले, आम्हाला इथे मिळणाऱ्या सुखसुविधांचा उपभोग घेता येऊ नये म्हणूनच ही अफवा पसरण्यात आली आहे. ह्या पूर्ण गर्दीतून एक दोघांनी हिंमत केली आणि ते राजमहालाकडे जाऊ लागले. पण थोडे चालल्यानंतर त्यांना डोंगरावर जाण्याचा रस्ता खडतर वाटू लागला. त्यांना शहरातील ऐशोआराम आपल्याकडे खेचू लागला.
त्यांनी आपले मन बदलले आणि परत शहराकडे जायला निघाले. सगळी जनता भोगविलासामध्ये बुडून गेली होती. कोणालाही वेळेचे भान नव्हते. दहा वाजले होते, पण लाखो गावकऱ्यांपैकी एकही राजमहालामध्ये पोहोचला नव्हता. बिचारा राजा दरबारामध्ये एकटाच बसून वाट पाहत होता. प्रधानमंत्री मनातल्या मनात खुश होत होता, कारण त्याची चाल यशस्वी झाली होती. जेव्हा राजाला भेटायला कोणीही आले नाही तेव्हा त्याच प्रधानमंत्रीला राज्याचा कार्यभार सोपवण्यात आला. मित्रांनो, ही गोष्ट काल्पनिक जरी असली तरी माणसाच्या आयुष्यातील खरी वास्तविकता सांगते. आपण सुद्धा आयुष्यामध्ये छोट्या छोट्या सुखांसाठी आपल्या मोठ्या स्वप्नांची आणि ध्येयांची आहुती देतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्याकडे ध्येय प्राप्त करण्यासाठी वेळ मर्यादित आहे, पण तरी सुद्धा आपण या खोट्या सुखांसाठीच वेळ वाया घालवतो. प्रत्येक विद्यार्थ्याला माहीत असते की त्याच्याकडे परीक्षा पास करण्यासाठी मर्यादित वेळ आहे आणि ही वेळ परत येणार नाही, पण तरी सुद्धा तो क्षणभंगूर सुख उपभोगण्यासाठीच गप्पांमध्ये, इंस्टाग्रामच्या रील्समध्ये, यूट्यूब शॉर्ट्स बघण्यात आपला वेळ वाया घालवतो. त्याला वाटते बाकीच्यांना अभ्यास करू दे, मी शेवटच्या दिवसांमध्ये दिवस रात्र कष्ट करून सगळ्यांच्याच पुढे जाईन. पण असे कधीच होत नसते. जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा हातात फक्त पश्चाताप राहतो. सगळं माहीत असून सुद्धा आपण त्याच त्याच चुका का करतो? कारण आपले स्वतःवरच नियंत्रण राहत नाही. आणि हे नियंत्रण नाही कारण आपण कधीही गंभीरतेने आपल्या सवयी नियंत्रित करायचा प्रयत्नच केला नाही. आपण अधूनमधून आपल्या मनाला छोटे छोटे सुख भोगण्याची संधी देतो, त्यामुळे आपले मन कधीच मोठे ध्येय गाठण्याचा प्रयत्नच करत नाही आणि आपल्याला छोट्या मोठ्या सुखांमध्येच मन गुंतून ठेवते. प्रत्येक कामासाठी वेळ मर्यादित आहे, कारण आयुष्य कधीही संपू शकते. पण आपल्यापैकी किती लोक ही वास्तवता समजून घेतात आणि या छोट्या मोठ्या सुखांमध्ये ते अडकून राहत नाहीत. संधी हातातून जात आहेत आणि आपण या क्षणभंगूर सुखांमध्ये अडकून आपला अनमोल वेळ वाया घालवत आहोत. आपला हा व्यवहार बघून मनरूपी प्रधानमंत्री मनातल्या मनात खुश होत आहे, कारण त्याची चाल यशस्वी होत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जय जय रघुवीर समर्थ.